हॅलो मित्रांनो, स्वागत आहे Gavthi Poonam चॅनलवर तुमचं. तर आता किती वाजले? अकरा वाजले, रात्रीचे अकरा वाजले. मी टाकले आहे आलू उकडायला. उद्या तिला ते म्हणते डब्यावर सकाळी आलूची चटणी आणि पुऱ्या करून मागितलं आहे तिने. तर उद्या सकाळी चार वाजता उठायचं आहे. बाकीचे सगळे झोपले घरातले, लहान लहान मुलं, ही पोरगी. चार वाजता उठून तिची पॅकिंग करून देणं, तिची तयारी करून देणं, आणखी तिचा डबा करून देणं जेवणासाठी. ती चालली उद्या ट्रिपला. ट्रिपला चालली तर सगळं टेन्शन मला येत आहे. टेन्शन बरं बरं नाही वाटत आहे मला. सर्दी, खोकला, ताप, थंडी, बापरे. कामावून आली तर थकून गेली मी एक तर. इथं घरी करील करायला करायला कोणीच नाही आहे. सकाळी उठूनच कशी मी रोज आठ वाजता उठतो. आठ वाजता उठणारी बाई चार वाजता उठा लागते तिले उद्या. बापरे. त्यात बरं नाही लागत आहे. डबा करून द्यायचं तिला सकाळी, तयारी झाल्यावर तिला शाळेमध्ये नेऊन द्यायचं सकाळी. थंडी असते बाहेर, गाडी गाडी चालवताना इतकी थंडी वाजते ना की बस, खूपच. तिची मी अजून तयारी काही बॅग पॅक नाही केली, काहीच नाही, स्वेटर नाही काढलं, टोपी नाही काढली, काहीच नाही काढलं तिचं. अरे काय करावं काही समजत नाही. अलाराम लावला तरी अलाराम वाजते तो, बस वाजला की बंद करून द्यायचा त्याला, अजून वाजला की बंद करून द्यायचा. म्हणजे पाच वाजताचा लावला आहे, नाही चार, पाच, सहा, सात, साडेसात, आठ वाजेपर्यंत अलाराम लावला आहे मी. पण आठ आठ वाजेपर्यंत मी उठतच नाही. तो अलाराम वाजला का बंद करून द्यायचा, अलाराम वाजला का बंद करून द्यायचा, हे सुरू राहते. रोज विचार करतो सकाळी उठायचं, सकाळी उठायचं, कामं होत नाही, कामं होत नाही. इकडून तिकडून कामं होते का मोबाईल येते हातामध्ये. मोबाईल आला हाता हातात का इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, ट्रेंड हे सगळं पाहणं सुरू राहते. मग वेळ वेळ असाच जाते भरं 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 का घड्याळाचा काटा थांबतच नाही. म्हणलं गरं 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 फिरते निरा. काय करावं. त्यात दिवस वाढला म्हणते रथसप्तमी झाली तर दिवस वाढला तर असं असं वाटते का दिवस जिथं इथंच आहे जाग्यावरच. किती काही लवकर कामाला जा तरी कामं काही होत नाही. संध्याकाळी सहा साडेसहा वाजते मला घरी आले. घरी आल्यावर मग लेकरं घरी राहते. घरी तो घराचा ताल पाहून असं वाटते आपण काय कोठ्यात आलो का कुठं आलं का काही समजत नाही. घरात पाय ठेवल्याबरोबर बापा लेकरं इतके मॅड करते मला हे दोन्ही. एक तर म्हणा मुकी आहे, ते बोलतच नाही, ते तोंड फाड अशी इतकी जोरजोरानं ओरडते, इतकी जोरजोरानं ओरडते की कान दुखायला लागते माझ्याले. आणि हे पोरगं माझ्या हार्दिक, तो तर इतका मारते पोरीले दोन्ही का खूपच मारते भयंकर. हिचा झगडा इतका होते, काही फेकन, बेलनं मारून फेकन, पावशी मारून फेकन. देवा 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 देवा, भांडे मारू का काय करू का काय नाही. पाणी सांडून ठेवते खाली, खाली सांडलं पाणी. आता सध्या मी इथं भाड्यानं राहून राहिली आहे, इथंच वर उठले. भाड्यानं राहून राहिली तर काय म्हणते, <coughs> स्टाईल आहे खाली पाणी सांडली फरकन पाय घसरते, फरकन पाय घसरते. मग आणि मगांचीच गोष्ट सांगते मी. पोरगी बाथरूमहून आली लहान माझी मुकी, तिला काही बोलता येत नाही, अ करते नाही तिथे. तर सांगून राहिली, माझ्या काही लक्ष नाही तिच्यावर. सांगून राहिली तर काय म्हणते बा, मग मग ती पडली तेव्हा मी आवाज दिली तर मला आवाज देऊन राहिली तर जायला पाहिजे होतं म्हटलं मी. असं वाटते लेकरं मजाक करते बा, खेळते साई लेकरं, आपण काही लक्ष देत नाही. आपण एका ठिकाणी बसलो स्वयंपाकाला की डबल उठायला जीव नाही होत, कारण की दिवसभर काम करावं लागते. असं वाटते पटकन स्वयंपाक करायला आपल्या अंथरुणात व्हावं झोपाले, पण कायचं आज हे लवकर आले नऊ वाजता, नाही तर येले बाबा बाबा एक एक दोन दोन वाजते घरी यायले. देवा, त्याची वाट पाहावं लागते, मग त्याच्यासंग जेवण करावं लागते. एवढं भारी काम आहे माझ्या घरी. मग दोन वाजले झोपायला तर मग मला वाट सकाळी उठते मग आठ वाजता. मग करेक्ट टाईम नाही आहे का बा मायाला. माझा नवरा म्हणते तू सकाळीच उठत नाही, सकाळीच उठत नाही तर काय करू मी, थकत नाही का बा मी. आता माणसं कामाला गेले म्हणजे माणसं सगळं हातात द्यायला लागते, त्याचा डब्बा, त्याचं ताट, त्याला पाणी पाणी तापवून द्यायला लागते त्याचं, आंघोळ करायला कपडे काढून द्या त्याच्यावाले, हां त्याचा डब्बा पॅक करून द्या, पॅक करून द्या. दुपट्टा दिसत नाही त्याचा वेळेवर, दुपट्टा इकून तिकून दिसते, त्याची हुक नाही दिसत, त्याची दाबण नाही दिसत. मी म्हटलं वा होतं म्हटलं मी मॅट, आता हे तीन तीन लेकरं मला मॅट करते म्हटलं, मा माणूस त्याच्यावर मॅट करते मला. काय करू म्या माणसाचं लेकरायचं. मी.